थोडंसं सहकार्य.
शिवसेना युवासेनेतर्फे गेली अनेक वर्ष, गेली अनेक दशकं या शिवसेना भवनाच्या ऐतिहासिक चौकामध्ये आम्ही दहीहंडीचं आयोजन करतो आणि गेल्या 3 वर्षापासून याचं नावच आम्ही निष्ठा दहीहंडी असं दिलेलं आहे.
त्याला साई श्रद्धा किती थर? 6 थर.
आपण पाहू शकता की शिवसेनेवर प्रेम करणारी प्रचंड मोठी जनता तिकडे येते आणि बाकी सगळे जे पक्ष आहेत, महायुती असेल किंवा त्यांचे सगळे घटक पक्ष असतील, यांनी या उत्सवाचा कुठेतरी इव्हेंट केलेला आहे, बाजार मांडलेला आहे.
मैत्री गोविंद पथक या फकड्यावरून जरा खाली उतरा, साऊंडचा बाकडा आहे.
हा कुठेही बाजार न मांडता उत्सवासारखी आम्ही साजरा करतो आणि त्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो.
काल गोविंदा पथक यांनी आपले नाव उमेदवार जाहीर केले आहे. त्याच्याबद्दल
नाही, ठीक आहे, ते लोकांचं प्रेम आहे, पण जोपर्यंत अधिकृत पक्षप्रमुखांच्या वतीने अशी कुठली बातमी येत नाही तोपर्यंत त्यावर प्रतिक्रिया देणं योग्य नाही. लोकांचं प्रेम आहे याचा मी आभारी आहे.
काय विधानसभाची सुरुवात आहे.
नाही, विधानसभेच्या निवडणुका आता 2-3 महिन्यात कधीही लागतील, त्यामुळे आता तयारी मला वाटतं सगळ्याच पक्षांनी केलेली आहे.